धुळे जिल्ह्यातील बाळापूर उपनगर व प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात दिनांक तीन मार्च रविवार रोजी मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला गेला आहे. वाड्या वस्त्यांसह विटाभट्टी कामगार, ऊसतोड मजुरांच्या बालकांना पोलिओ डोस देण्यासाठी फिरते मोबाईल पथक देखील कार्यरत होते. जागतिक आरोग्य संघटनेनं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पोलिओ निर्मूलनाचे धोरण निश्चित केलं आहे. त्यानुसार महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णव पासून राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दरवर्षी राबवण्यात येत आहे. यामध्ये पाच वर्षाखालील सर्व बालकांना पोलिओची लस देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. त्या अनुषंगानं धुळे मनपा आरोग्य विभागाच्या वतीनं बाळापूर उपनगर येथील आरोग्य केंद्रात व वरखेडी येथे राष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वयोगटातल्या बालकांना पोलिओ डोस दिला गेला आहे. यावेळेस आरोग्य अधिकारी सचिन धनराडे, लसीकरण नियंत्रण अधिकारी रोहिणी जगदेव, औषध निर्माण अधिकारी सुमित चौधरी, परिचारक गौरव जोशी, आरोग्य सेवक विजय जाधव, ऋषिकेश बुटे, आशा वर्कर गायत्री चौधरी, पूनम पाटील व गावातील पोलीस पाटील संदीप पाटील, पत्रकार दीपक वाघ व गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
मी विजय जाधव, आरोग्य सेवक, धुळे मनपा. आमचे सचिन सर, आरोग्य अधिकारी, एच डब्ल्यू सी सेंटर, अ, पर्यवेक्षक गौरव जोशी, आरोग्य सेवक अ, ऋषिकेश बुटे आणि आशा वर्कर ताई. आज अ, संपूर्ण भारतामध्ये प्लस पोलिओ मोहीम राबवण्यात येत आहे. आज तीन मार्च पासून पोल पोलिओला सुरुवात झालेली आहे. तर पोलिओमध्ये झिरो ते पाच वर्ष वयोगटापर्यंत सर्व विद्या पालका मुला बालकांना अ, पोलिओचा लाभ भेटणार आहे. तरी समस्त ग्रामस्थांना, बाळापूरमधील व समस्त धुळे पंचनगरीतील सर्वांना आमच्या आरोग्य खात्याच्या वतीने सर्वांना विनंती की सर्व पालकांनी आपल्या बालकांना जवळच्या उपकेंद्रात नेऊन अ, पोलिओचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.